नमस्कार. आता मालती ते रिपोर्ट सगळ्यांना दाखवते आणि सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तेव्हा मालती म्हणते, आता तुमच्या मुलीला मूल होत नाही, काय करायचं? फसवून लग्न केलं माझ्या मुलाचं. तेव्हा लगेच जानकी म्हणते, अहो फसवून कुठे, आता आम्हाला काय माहीत लग्न झाल्यावर असे प्रॉब्लेम्स येणार आहेत ते काही कुणाला माहीत असतं का? तेव्हा लगेच मालती म्हणते, ते काही मला माहीत नाही, माझ्या घरात पाळणा हलला पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा आता शरूला वाईट वाटतं, कारण विक्रांतने सगळा शरूचा दोष स्वतःवर घेतलेला असतो आणि शरू तिथून रडत निघून जाते. तेव्हा सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी काहीही कर पण माझ्या शरूचा संसार वाचव. आता जानकीसुद्धा रडत असते आणि ती म्हणते, हो आई, मी तुम्हाला शब्द देते, मी शरू वंशांचा संसार वाचवेन, त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही. आता त्या दोघींचं बोलणं ऐश्वर्या ऐकते आणि ऐश्वर्या जाऊन मालतीशी बोलत असते, मालतीचे कान भरत असते, तुम्ही ना त्या शरूला सोडू नका, तुम्ही एक काम करा, नाहीतर विक्रांतचं दुसरं लग्न लावून देईन असा त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवा, म्हणजे बरोबर ती लोकं घाबरतील. तेव्हा आता मालती म्हणते, अगदी बरोबर बोललीस तू, खरंच मला ना तुझं म्हणणं पटलं, खरंच तू खूप चांगली आहेस, तू ना जे काय असेल ते सरळ सरळ बोलतेस, लपवाछपवी करत नाहीस. ऐश्वर्या म्हणते, मला लपवाछपवी करायला आवडतच नाही. आता ऐश्वर्याने मालतीला चांगलंच घोळात घेतलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, ती लोकं सगळी मिळून आहेत ना तुमच्या मुलाला त्रास देत आहेत. आता जानकीला माहीत होतं तरी जानकीने कुणाला सांगितलं नाही, का? कारण तुम्हाला त्रास व्हावा, तुमच्या मुलाला त्रास व्हावा म्हणून. ती ना दुसऱ्याला त्रास होण्यासाठी दुसऱ्याचं वाईट करण्यात ती एक्सपर्ट आहे. तेव्हा आता मालती म्हणते, हो हो, मी बघितलं ना तिला, तिला माहीत असूनसुद्धा तिने स्वतःच्या नंदेला सांगितलं नाही. सांगायला काय झालं होतं, तिला आता एवढा त्रास झाला नसता. ते मला काय माहीत नाही, मला बाबा घरात माझ्या पाळणा हलला पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तुम्ही खमक्या राहा, तुम्ही ताठ राहिला तरच पाळणा हलेल, तुम्ही यांना असं सहजासहजी सोडू नका. तेव्हा मालती म्हणते, मी यांना सोडते, वाट बघ. आता त्या दोघींचं म्हणणं हे जानकी ऐकते आणि जानकीला राग येतो. जानकी येऊन ऐश्वर्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, काय गं, एखादी जर आग लागली असेल तर ती आग विझवायची सोडून त्या आगीत तू अजून भडका उडवण्यासाठी रॉकेल ओततेस? अगं लाज नाही वाटत तुला? अगं अजून रॉकेल ओतलंस तर भडका उडेल ना. पाणी टाकून आग विझवायची सोडून तू आमच्याबद्दल नको नको ते त्यांना भरवतेस, शरुवंशाबद्दल भरवतेस. अगं ती पण तुझी नणंद आहे ना, तुला कसं काही वाटत नाही? तिचा संसार मोडायला आला आहे आणि तू अजून तिच्या संसारात विष कालवतेस. काय बाई आहेस की कोण आहेस तू? एक गोष्ट लक्षात ठेव, तुला इथे घरात तू राहिली आहेस याचा अर्थ असा नाही की तू सगळ्यांच्या संसारात ढवळाढवळ करशील.
तुझा संसार आधी तू सांभाळ आणि मग दुसऱ्यांच्या संसार वाकून बघ. तेव्हा आता लगेच ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते, जानकी खूप बोलतेस हा तू, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. शरूवंशांना त्रास फक्त तुझ्यामुळे झाला आहे. तुला माहीत होतं तरीसुद्धा तू कोणाला सांगितलं नाहीस. सांगितलं असतंस तर एवढा तमाशा झालाच नसता. तेव्हा जानकी म्हणते, गप्प बस तू. मालती काकू हिचं काही ऐकू नका, ही बाई कशी आहे ना तुम्हाला नाही माहीत. मालती म्हणतात, कोण कसं आहे मी आता चांगलंच ओळखलं आहे, असं म्हणून मालती निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.